नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एल पी जी ग्राहकांसाठी मोदी सरकारचे तीन मोठे निर्णय, ग्राहकांना कोणकोणते फायदे मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मोदी सरकारचे तीन मोठे निर्णय काय आहेत, ग्राहकांना कोणकोणते फायदे मिळणार आहेत एल पी जी ग्राहकांसाठी, ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ग्राहकांना कोणकोणते फायदे मिळणार एल पी जी ग्राहकांसाठी मोदी सरकारचे तीन मोठे निर्णय. L P G gas cylinder सध्या संपूर्ण देशभरात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेले आहे. निवडणुकीचे पडघम मात्र आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच वाजू लागले होते. केंद्रातील मोदी सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या वर्षापासूनच विविध निर्णय घेतलेत. एल पी जी ग्राहकांसाठी देखील काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेले आहेत. बघा, सध्या संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीचं जी पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमीमुळे राजकीय म्हणजे पॉलिटिकल जे वातावरण आहे ते पूर्णपणे तापलेलं आहे आणि आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच त्याची पडसाद देखील आपल्याला जाणवू लागलेले आहेत. केंद्रातील मोदी सरकारने अशातच निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवरती गेल्या वर्षापासूनच निर्णय घेतलेले आहेत. बघा, एल पी जी ग्राहकांसाठी देखील महत्त्वाचे निर्णय घेतले गेले आहेत. गेल्या वर्षात अनेक अन चालू वर्षात एल पी जी ग्राहकांसाठी तीन मोठे निर्णय घेतले गेले आहेत. दरम्यान आता आपण हे तीन तीन मोठे निर्णय कोणते आहेत याविषयी माहिती पाहणार आहोत. तसेच या निर्णयाचा सर्वसामान्यांना कसा फायदा होणार आहे हे देखील आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा, ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये घेतला हा मोठा निर्णय. बघा, सरकारने ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये घरगुती एल पी जी गॅस ग्राहकांसाठी एक मोठा निर्णय घेतला. उज्ज्वला योजनेचा लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या अनुदानाच्या रकमेत वाढ करण्यात आली. ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या आधी उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना फक्त दोनशे रुपये सबसिडी मिळत होती. बघा, उज्ज्वला जी योजना आहे त्या योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना अनुदानाच्या रकमेत वाढ करण्यात आलेली होती. ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या आधी उज्ज्वला योजनेच्या माध्यमातून त्या लाभार्थ्यांना फक्त दोनशे रुपये सबसिडी मिळत होती. मात्र सरकारने गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये मोठा निर्णय घेतला आणि या सबसिडीच्या रकमेत शंभर रुपयांची वाढ केली आहे. यानुसार आता उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरसाठी तीनशे रुपये सबसिडी मिळणार आहे. एका वर्षात बारा सिलेंडरवर या सबसिडीचा लाभ मिळणार आहे. बघा, या ठिकाणी कशा पद्धतीने सबसिडीचा लाभ मिळणार आहे एका वर्षामध्ये.
गॅस सिलेंडरच्या किमतीत झाली कपात. बघा किती झालेली आहे कपात गॅस सिलेंडरच्या किमतीत. गेल्या मार्च महिन्यात मोदी सरकारने आणखीन एक मोठा निर्णय घेतला. या निर्णयानुसार घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती शंभर रुपयांनी कमी झाल्या आहेत. आठ मार्च दोन हजार चोवीसला केंद्रातील मोदी सरकारने सर्वसामान्यांना खुश करण्यासाठी घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती शंभर रुपयांनी कमी केल्या असून आता गॅस सिलेंडर आठशे दोन पॉईंट पन्नास रुपयांना मिळत आहे. बघा सध्या किती मिळत आहे गॅस सिलेंडर आठशे दोन पॉईंट पन्नास आणि तुमच्याकडे किती मिळत आहे तेही मला या ठिकाणी कमेंट करून सांगायचं आहे. आठ मार्चला जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर केंद्रातील मोदी सरकारने हा निर्णय घेऊन एक मोठा मास्टर स्ट्रोक खेळला आहे. याचा सरकारला आगामी निवडणुकीत फायदा होतो की नाही हे तर येणारा काळच सांगणार आहे. मात्र या निमित्ताने आगामी काही दिवस का होईना पण सर्वसामान्यांना दिलासा मिळेल एवढी नक्की आहे. बघा, सबसिडी योजनेला मुदतवाढ मिळालेली आहे. उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दिला जाणाऱ्या सबसिडीच्या योजनेला मुदतवाढ देण्याचा देखील निर्णय सरकारने घेतला आहे. ही सबसिडीची योजना एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सुरू राहणार होती, पण सरकारने घेतलेल्या नवीन निर्णयानुसार आता ही सबसिडीची योजना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत चालू राहणार आहे. आता उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना वर्षाला बारा सिलेंडर अनुदानावर मिळणार आहे. प्रति सिलेंडर तीनशे रुपये एवढे अनुदान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना मिळू शकणार आहे. याबाबतचा निर्णय गेल्या मार्च महिन्यातच घेतला गेला आहे. बघा, दरम्यान घरगुती गॅस सिलेंडरवर उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या सबसिडीला एका वर्षासाठी मुदतवाढ देण्यात आली असल्याने यामुळे सरकारला बारा हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त खर्च करावा लागणार आहे. तसेच याचा देशातील दहा कोटी कुटुंबांना फायदा होणार असे सांगितले जात आहे. बघा, एकूणच किती कुटुंबांना याचा फायदा होणार आहे, तर या ठिकाणी देशातील दहा कोटी कुटुंबांना याचा फायदा होणार आहे. पहा पुढे, विशेष बाब अशी की गेल्या सात महिन्यामध्ये केंद्र सरकारने घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती वाढवलेल्या नाहीत. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना खऱ्या अर्थाने अच्छे दिन आले आहेत असा दावा सरकार करत आहे. पण हे अच्छे दिन निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर ही कायम राहणार की ही म्हणजे राहणार का ही पाहण्यासारखी गोष्ट राहणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने नरेंद्र मोदींनी सर्व जनतेला आश्वासन दिलेलं होतं की अच्छे दिन आएंगे, परंतु खऱ्या अर्थाने किती अच्छे दिन आलेले आहेत हे बाकी जनतेलाच माहीत आहे. एकूणच अशा पद्धतीने सबसिडी योजनेला मुदतवाढ दिली. एकूणच सबसिडी योजनेच्या या मुदतवाढीनंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गॅस सिलेंडरच्या किमतीत झाली कपात व या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये घेतला हा मोठा निर्णय L P G gas cylinder याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती म्हणजे एल पी जी ग्राहकांसाठी मोदी सरकारचे तीन मोठे निर्णय, ग्राहकांना कोणकोणते फायदे मिळणार याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजेच आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.